संपूर्ण देशाला एकत्रितपणे ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले. या संविधानामुळे आज सर्व समाज एकत्रित आहे, असे स्पष्ट मत माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी व्यक्त केले. नांदगाव येथे संविधान सन्मानार्थ जागर लोकशाहीच्या गौरव संविधानाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी महापौर अशोक दिवे हे होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश धात्रक, फिरोज शेख आदींचे भाषण झाले. यावेळी त्यांनी संविधानाबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दर्शन आहेर, शिवसेना तालुका प्रमुख संतोष गुप्ता, नांदगाव काँग्रेस शहर अध्यक्ष मनोज चोपडे, सोनू पेवाल यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
आपल्यावर वेळ यायला लागली आता का आपल्याला कार्यक्रम करावा लागले संविधान वाचवण्यासाठी. ही आपली दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या संविधानाच्या जीवावर आपली लोकशाही असेल किंवा प्रत्येक माणूस तो कुठल्याही घटना, जाती धर्माचा असो, बहुजन समाजाचा असो, त्याला जे आज जीवन जगता येत आहे ही फक्त संविधानामुळं जगता येत आहे. आणि ते संविधान वाचवण्यासाठी आज आपल्याला संघर्ष करावा लागतोय. मध्ये संविधानासंदर्भामध्ये आसिमजी सरोदे साहेबांचा एक प्रोग्राम मनमाड येथे घेण्यात आला होता. त्या प्रोग्रामच्या वेळेस देखील मी प्रमुख पाहुणा म्हणून होतो.
त्यामध्ये यादवी निर्माण होईल, माणसा माणसांमध्ये संघर्ष निर्माण होईल. मग तो जातीच्या नावाखाली असेल, धर्माच्या नावाखाली असेल, वेगवेगळ्या प्रांताच्या नावाखाली असेल, तो संघर्ष निर्माण होऊन या देशाचे पुन्हा एकदा तुकडे पडतील. ते पडू नयेत आणि म्हणून सर्व देशातल्या लोकांनी एका नियमानं, कायद्यानं राहिलं पाहिजे. म्हणून या देशातल्या महान नेत्यांनी या देशाची एक नियमावली बनवण्याचं काम सुरू केलं. नियम असले पाहिजेत. रस्त्यानं जाताना आपण कुठल्या बाजूने गेलं पाहिजे, ट्रॅफिक कुठल्या पद्धतीनं.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.